इंजिन आता थंड झालेलं, पण काही केल्या आमची मर्सिडीज सुरू होईना. धुरंधरची जुनी जीप मर्सिडीज खेचत बिहडमधून पुढे जाईल हा विचारच वेडगळ होता. पुन्हा एकदा हरिसिंगच मदतीला धावला. आजची रात्र आमच्या घरी घालवा, खाओ पिओ आणि उद्या सकाळी जा पुढे. तुम्हाला गावातील एक मेकॅनिक पण देतो, असं तो म्हणाला. हा चांगला पर्याय होता. मागील दोन आठवड्यांपासून बेघर असलेल्यांना खरंच घर हवं होतं. जीपने गाडी खेचत धुरंधर आणि हरिसिंग पुढे गेले. आम्ही लक्ष्मीसोबत चालत त्यांच्या गावी पोचलो. एव्हाना अंधारून आलेलं. गावात फारशी घरं नव्हती. यांचं घर तर अगदी एका बाजूला टेकडीवर होतं. झोपडी छोटी पण हवेशीर होती. लक्ष्मीला सहा आणि आठ वर्षांच्या दोन गोंडस मुली देखील होत्या. जेवून झाल्यावर सगळे अंगणातच खाटेवर बसलो. डोक्यावर अब्जावधी तारे चमचमत होते. आणि तेव्हाच खालच्या ओसाड मैदानात एक विचित्र दृश्य दिसलं. एकामागून एक कितीतरी गाड्या, जिप्सी, दुचाक्या कोटाकडील दिशेने तिथे आल्या. मैदानात वर्तुळाकार उभ्या राहिल्या. लोक हेडलाईट्स चालू ठेवून गाड्यांमधून उतरू लागले. काही मिनिटातच जत्रेसारखा माहोल तयार झाला. गाड्या महागड्या वाटत होत्या आणि उतरलेले लोकसुद्धा सधनच असावेत. हरिसिंगच्या झोपडी शेजारी दाट झुडपं असल्याने आम्ही वरून पाहत आहोत याची कल्पना खालच्यांना येणं शक्य नव्हतं. सर्वात शेवटी एक काळ्या रंगाची लँड रोवर आली. आतून पूर्ण काळे कपडे आणि काळविटासारखा मास्क घातलेले चार पाच जण उतरले. गाड्यांमधून उतरलेल्या प्रत्येकाने आपापला मोबाईल पुढे केला. त्यात स्क्रीन पाहून ते काळवीट प्रत्येकाला काहीतरी देत होते. ती अतिशय छोटी आयड्रॉपसारखी बाटली असावी. मृत्यूपंथास लागलेल्याला संजीवनी मिळत असावी असे सर्व त्या कुपीसाठी आतुर होते. काळवीट कदाचित प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये त्यांनी पेमेंट केलं आहे की नाही हे पाहून ती कुपी देत असावेत. ती हातात पडताच ते तरुण श्रीमंत अतिउत्साही लोक चटकन त्यातील काही थेंब एका नाकपुडीत टाकत आणि मग दहा बारा सेकंद डोकं धरून राहिल्यावर फेफरं भरल्यासारखे थरथरू लागत, वाळूत गडाबडा लोळत. ते पाहायला खूपच विचित्र वाटत होतं. जणू वेड्यांचा बाजार भरलेला. सर्वांना निनावी औषधाचं वाटप करून ते काळवीट आपल्या काळ्या गाडीतून आले तसे निघून गेले. पण मागे खरा तमाशा अजूनही बाकी होता.
सुधीरबुधीर झालेले सर्वजण पुन्हा शुद्धीत आले. पण आता त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं. स्नायू फुललेले, अंगात चपळाई. ते तिथल्या तिथे एकमेकांना ढुशा देऊ लागले, गुरकावू लागले. पाहता पाहता त्यातील आठ दहा जण एकमेकांशी कुस्ती लढू लागले. त्यांच्यात स्त्रिया देखील होत्या. बाकीचे त्यांच्या भोवती रिंगणात उभे राहिले आणि आरडाओरड करू लागले. ही भयंकर हाणामारी आम्ही वरून लाईव्ह पाहत होतो. त्यांच्यात अचानक प्रचंड ताकद आलेली. ते एकमेकांना उचलून आपटत होते, फेकत होते. एकाने तर रागाच्या भरात दुसऱ्याचा हातच उपटून काढला. पण तो दुसरा वेदनेने विव्हळण्याऐवजी उठून एका हाताने लढू लागला. कुणाला कसलीच भीती, काळजी, चिंता जाणवत नव्हती. हा सर्व जीवघेणा खेळ तासभर चाललेला. सर्व छोटी छोटी युद्धे प्रतिस्पर्ध्याचा जीव घेऊनच थांबली. पुन्हा आले तसे सगळे आपापल्या गाड्यांमध्ये बसून वेगाने निघून गेले. मग पुन्हा तशाच तीन चार काळ्या लँड रोवर गाड्या आल्या. यावेळी आतून तरसांचा मुखवटा घातलेले काही जण उतरले. त्यांनी द्वंद्वयुद्धात मेलेल्यांचे मृतदेह, अवशेष आणि इतर सर्व पुरावे गोळा केले. मागे एकही वस्तू सोडली नाही. मग तेही निघून गेले. वाळवंट शांत झालं. मी याबद्दल हरिसिंगला विचारलं तर तो म्हणाला, क्या बताइए साहब, बड़े लोगों के बड़े शौक. पिछले छह महीनों से सब कुछ चल रहा है. गांव में सबको पता है, लेकिन कोई क्या कर सकता है. ताकत देख ली ना उनकी, मसल कर रख देंगे हम जैसों को. तो पुलिस में शिकायत क्यों नहीं की हरि सिंह जी? मिलन ने विचारलं. उससे क्या फायदा होगा भाई साहब? आपको लगता है कि पुलिस को यह सब पता नहीं होगा? यह सब काफी बड़े लोग हैं, उनकी पहुंच ऊपर तक होगी. कहते हैं इनका एक आका है, सबकी बागडोर उसी के हाथ में रहती है. उसे अभी तक किसी ने नहीं देखा, सिर्फ नाम पता है, चीता सिंह कहते हैं उसे. हरि सिंह ने माहिती पुरवली. धुरंधर जी, कुछ नोट क्यों नहीं कर रहे? आप तो पत्रकार हैं ना, यह तो ब्रेकिंग न्यूज बन सकती है. मी आठवण करून दिली. नोट कर लेता जनाब, लेकिन कोई खबर जान से बढ़कर थोड़ी होती है. क्या पता हमारी ब्रेकिंग न्यूज छपने से पहले चीता सिंह हमारी हड्डियां ब्रेक कर दे. धुरंधर शांतपणे म्हणाला. बघा, हा पण घाबरला. मग आपण कशाला फुकट रिस्क घ्यायची? चीतासिंग नावावरूनच खतरनाक वाटतोय. चला, जीव वाचवून परत जाऊया होलसेलमध्ये. सचिन दडपलेल्या स्वरात म्हणाला. कशाला रिस्क घ्यायची झेमण्या? हे पाच लाख घ्यायच्या आधी नाही सुचलं काय तुला? मंग्या डाफरला.
बटाट्या काय सारखं पाच लाख पाच लाख लावलंय? हो घेतले मी पाच लाख, पण चार लाख तसेच आहेत. फक्त एक लाख वापरलेत, ते पण कर्ज काढून फेडेन हळूहळू, नाहीतर माझी किडनी विकेन. पण आधी इथून जिवंत घरी चला होलसेलमध्ये. कशी डेंजर मारामारी करतात ते बघितलं ना तुम्ही मघाशी? माणूस मेल्याशिवाय सोडत नाहीत ते. सचिन पुरता हादरला होता. रिअली खूप भयानक होतं सगळं नॉनसेन्स. काय चाललंय काय काहीच कळत नाही आहे, लिंबू हताश होत म्हणाला. पण मला कळलंय मित्रा. राजेश, तू मघाचा सगळा कार्यक्रम शूट केलायस ना? मी विचारलं. राजेशने अंगठ्यानेच होकार दर्शवला. त्याने सोबत झूम लेन्सचा महागडा कॅमेरा आणलेला. एक मजबूत पुरावा सापडला होता. काय कळलंय तुला? एकदम हे करून सांग. या बिहडची सिक्रेट ऐकायला कान हे झाल्यात माझे, योग म्हणाला. मी काय सांगतो ते ऐकायला सगळे सावरून बसले. सगळ्यात आधी कोठारे ट्रॅव्हल्स आणि इतरांच्या बेपत्ता ट्रक, टेम्पो आणि ड्रायव्हर्सबद्दल बोलूया. मिलन भैयाच्या टेम्पोसारखीच बहुतेक गाड्यांमध्ये औषधे होती. या गाड्यांना जाणून बुजून लक्ष्य केलं जात होतं, कारण त्यांच्यामध्ये उपयोगी कच्चा माल होता. N phenyl N one dash two dash phenylethyl piperidine four yl propanamide अर्थात फेंटानेल हाच सर्व अंमली पदार्थांचा प्रमुख आधारस्तंभ आहे. हेच संयुग अनेक औषधांमध्येही असतं, पण खुल्या बाजारात अवैधरित्या हा माल मिळवणं अतिशय कठीण. म्हणून टेम्पो आणि ट्रक गाड्यांवर हल्ले केले, अपघात दाखवून कच्चा माल लंपास केला. पोलीस यात सामील असणारच, कारण कधी कोणी अपघातांच्या मुळाशी जाण्याचा, बेपत्ता ड्रायव्हर्सचा शोध घेण्याचा प्रयत्न केलाच नाही. बिचारे ड्रायव्हर्स हकनाक मेले. मिलन भैयाचे नशीब चांगले म्हणून तो बचावला, मी म्हटलं. बरोबर, पोलीस साथ देत नाहीत म्हणूनच तर ही केस कोठारे ट्रॅव्हल्स आपल्याकडे घेऊन येणार होते, पण एका लबाड लांडग्याने ती मधल्यामध्ये लंपास केली, किरण म्हणाला. त्याचा रोख कुणाकडे होता हे वेगळं सांगायला नकोच. म्हणजे हे सगळं ड्रग्ससाठी चाललंय प्रोफेसर? पण ड्रग्स तर जगातल्या प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात कुठल्या ना कुठल्या मार्गाने मिळतातच. मग इथे हा एवढा खून खराबा कशाला? प्रियंकाने विचारलं. मघाचा तमाशा बघितलास ना तू प्रियंका? इतकी ताकद, इतका स्टॅमिना देणारे कुठले ड्रग्ज माहीत आहेत तुला? यांनी फेंटानेलपासून काहीतरी नवीनच तयार केलंय, अगदी चमत्कारिक काहीतरी. म्हणूनच यांना तात्पुरती सुपर पॉवर मिळते, पण त्याचसोबत अस्वाभाविक आक्रमकता, भयंकर संताप असे साईड इफेक्ट सुद्धा सहन करावे लागतात. या सुपर ड्रग्सच्या अंमलाखाली असलेले काही जण बिहडमध्ये भरकटतात आणि येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांवर अमानुष हल्ले करतात, जसा आपल्या गाडीवरही केला होता, मी स्पष्ट केलं.
रस्त्यात अधेमधे आडवे येणारे, अचानक हल्ला करणारे बॉडी बिल्डर्स कोण आणि ते कुठून येतात हे कळलं. पण त्या झेमण्या झॉम्बींचं काय? ते कुठून येतात? मंग्याने विचारलं. खरं तर ते सिनेमात दाखवतात तसे झॉम्बी नाहीत. इथे झॉम्बी चावल्याने कोणी झॉम्बी बनलेला नाही. झॉम्बींनी ज्यांच्यावर हल्ला केला ते तर थेट स्वर्गातच पोचल्यात. मग झॉम्बी आले कुठून? हा प्रश्न मलाही सतावत होता. त्याचं उत्तर आज आताच सापडलं. सुपर ड्रगची कीर्ती ऐकून जे श्रीमंत लोक या वाळवंटात येतात त्यांच्यापैकी काही नशेच्या प्रभावाखाली इथेच भरकटले. त्यांना प्रचंड ताकद मिळाली, पण ती सांभाळण्यासाठी तितकीच ऊर्जाही हवी. म्हणून ते जे मिळेल ते खात सुटले. तिखट जाळ मांसाच्या जेवणाने त्यांना अधिक समाधान मिळत असावं. मग ती चटक नरमांस भक्षणाकडे घेऊन गेली. पण ही ताकद काही आठवडेच टिकत असावी. ड्रगचा प्रभाव संपला की ते पूर्णपणे खंगून जात. शरीर झॉम्बीप्रमाणे दिसू लागे. विचारशक्ती, विवेकबुद्धी कधीच लोप पावते, पण चिवट शरीर टिकून राहतं. भूक भागवण्यासाठी जो जिवंत दिसेल त्यावर हल्ला करतं. हल्ल्याचा प्रभाव वाढावा म्हणून ते एकत्र झुंडीने राहतात. त्यांनी बिहडमधल्या अनेक लहान मोठ्या वस्त्यांवर हल्ले करून गावं ओसाड केली. मी समजावलं. बाप रे, आपण पण अशाच एका ओसाड गावातील हवेलीत मरता मरता वाचलो नाही काय? म्हणजे ड्रग्ज घेणारे लोकच पुढे झॉम्बी होतात आणि बिहडमध्ये भटकतात. किती भयंकर चाललंय रे बाबा. राजेश चुकचुकला. हेच ड्रग कधीतरी चुकून इतरांच्या पण हाती लागत असतील भेंडी. म्हणूनच त्या ट्रक ड्रायव्हरने सचिनवर हल्ला केला असणार. विजयने अंदाज बांधला. मग इथे आल्यापासून मी हेच तर सांगतोय तुम्हाला वाटाण्यांनो की ही सुपर ड्रग आणि झॉम्बी केस आहे. पण ऐकतो कोण माझं होलसेलमध्ये? सचिनने उलट्या बोंबा ठोकल्या. ए वेड्या, खरंच असं म्हणाला होतास तू? मग त्या ड्रगचं नाव सांग एकदा बघू. किरणने खुलं आव्हान दिलं. सांगेन, घाबरतो की काय करवंद्या? अरे युनिव्हर्समधला नंबर वनचा डिक्टेटिव्ह आहे मी, मला चॅलेंज देऊ नकोस. सचिन उगाचच बडबडला. मग सांग ना नाव वेड्या. किरण हट्टालाच पेटला. चेतू, परत एकदा बोल रे, मी सांगितलेलं तुला त्या ड्रगचं नाव. सचिन माझी परीक्षा घेत असल्यासारखा म्हणाला. N phenyl N one two phenyl ethyl piperidine four yl propanamyl अर्थात फेंटानेल. मी एक एक शब्द मोजून मापून म्हटलं. बरोबर, हेच ते आहे. हा तुझ्या लक्षात? ऐकलत काय रे ढेकण्यांनो, की पुन्हा सांगू? सचिन ऐटीत म्हणाला. सांगच. यावेळी लिंबूने आव्हान दिलं. सचिन गडबडला.
पण प्रियंका त्याच्याकडेच पाहत होती तेव्हा सांगणं भागच होतं. तो मनाचा हिय्या करून म्हणाला, ए पी फिनेल, नाहीतर मोडेन तुझी पिपाणी. वन टू थ्री फोर अर्थात फेंटानेंटा. सचिन जिभेचे तुकडे पाडत म्हणाला. अरे बाबा, हे ऐकून फिट येऊन पडेन मी बाबा, राजेश कपाळावर हात मारत म्हणाला. त्या बधीरकडे दुर्लक्ष करा रे, आपला हे काय असेल ते ठरवा आता. यावेळी खूप मोठ्या शत्रूशी हा आहे, योग म्हणाला. करेक्ट, मी पण हेच म्हणणार होते, प्रियंकाने दुजोरा दिला. हा व्हिडिओ आपण शूट केलाय ना, तोच टाकूया सोशल मीडियावर. होऊ दे व्हायरल, जगाला समजू दे काय चाललंय इथे नॉनसेन्स, लिंबाजी म्हणाला. त्याने काय होणार आहे भेंडी? लोक म्हणतील ही कुठल्या तरी हॉलिवूड पिक्चरची शूटिंग आहे किंवा ए आयने तयार केलेला फेक व्हिडिओ आहे. आपण खराखुरा फिजिकल पुरावा दाखवत नाही तोपर्यंत या व्हर्च्युअल पुराव्याला कोणी सिरियसली घेणार नाही, विजयने मत मांडलं. बरोबर म्हणतोय तो, मला पटलंय, किरण म्हणाला.
अलबत, अस्मादिकसुद्धा सहमत आहे बरं का.
विशालने दुजोरा दिला. मग काय तीन चार झॉम्बी पकडून नेऊया सोबत म्हणताय झेमन्यांनो? मी नाही बसवणार त्यांना माझ्या गाडीत, मंग्या अंग झटकत म्हणाला. झॉम्बी बरोबर गाडीत तर मी पण बसणार नाही रताळ्या, पण गाडी तुझी केव्हापासून झाली? ही कंपनीची गाडी आहे लक्षात ठेव, सचिनने जबरदस्त हरकत घेतली. सुपर ड्रग्सचं हे प्रकरण जगासमोर आणायचं तर आपल्याकडे या व्हिडिओपेक्षा सबळ पुरावे हवेत हे खरं. त्यासाठी आपल्याला हे शोधावं लागेल की हे सिंडिकेट नेमकं चालतं कुठून, त्यांचा अड्डा कुठे आहे, गायब होणारे ट्रक किंवा आतील औषधांचा साठा कुठे हलवला जातो, सुपर ड्रग्ज कुठे तयार होतात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा चीता सिंग कोण? मी म्हटलं. बरोबर म्हणालास मित्रा, शोधावंच लागेल, नाहीतर प्रत्येक केस सॉल्व्ह करण्याचा रेकॉर्ड तुटेल ना आपला. एक काम करा, तुम्ही आपली गाडी घेऊन पुढे निचुम की बिचुम कुठे ते जा, त्यांचा अड्डा शोधा. मी धुरधुरच्या गाडीतून प्रेमिका मिनलला घेऊन परत इवाटाला जातो. या बिचाऱ्यांचा जीव कशाला धोक्यात टाकायचा? त्यांना त्यांच्या घरी सोडून तिथेच तुमची वाट बघतो. तुम्ही जिंकूनच परत या होलसेलमध्ये. माझं मार्गदर्शन आहेच तुमच्या पाठीशी. सचिनने अत्यंत खुबीने पळवाट शोधली. पण हे इतरांच्या लक्षात येणार नाही इतके काही ते बधीर नाहीत. हा बघा जगातील डरपोक नंबर एक. मी या झेमण्याला फ्रॉड डिटेक्टिव्ह म्हणतो ते काय फुकट नाही, मंग्या रागाने म्हणाला. का फ्रॉड डिटेक्टिव्ह का? मला या इसोनंट लोकांच्या जीवाची काळजी वाटते म्हणून म्हणत होतो, नाहीतर मी अजिबात घाबरत नाही हा कुठल्या झॉम्बी बिंबीला, सचिनने बचाव केला.
नका करू आमच्या जीवाची काळजी दादा, तुम्ही तुमच्या मिशनवर लक्ष द्या, आम्ही आहोत तुमच्यासोबत. क्या कहते हो धुरंधर भाई? प्रियंका म्हणाली. बेशक, धुरंधरने उत्तर दिलं. ए वेड्यांनो, आपलं काय ठरलं होतं आधी? कुठल्याही रिस्की केसमध्ये सामान्य लोकांना गुंतवायचं नाही म्हणून. रोमेनियाला बिचाऱ्या रॉनचं काय झालं आठवत नाही का? किरणने म्हटलं. अरे पण आता कुणाला कुठे पाठवण्या इतका वेळ आहे का नॉनसेन्स? समजा पाठवायचं ठरवलं तरी एकच गाडी घेऊन आपल्याला पुढे निघावं लागेल. गाडी पुन्हा मध्येच बिघडली तर वाळवंटात मरायला लागेल, लिंबाजीने मत मांडलं. ठीक आहे, सर्वांनीच एकत्र पुढे जाऊ, दुसरा पर्याय नाही. चितासिंगचा अड्डा शोधून सॅटेलाइट फोनने सीबीआयला कळवू, ते रेड टाकतील, म्हणजे कुणाचा जीव धोक्यात येणार नाही. तसंही या सुपर ड्रग्ज घेणाऱ्या पैलवानांशी लढणं किंवा झॉम्बींचा सामना करणं आपल्याला खूप भारी पडेल. आता प्रश्न एवढाच उरला की या अफाट वाळवंटात तो अड्डा नेमका कुठे आहे? नकाशात तर तो नक्कीच सापडणार नाही. मी सखोल विचार करून म्हटलं. मला वाटतं मला माहिती आहे तो अड्डा, मिलन भैया म्हणाला. सगळे चमकून त्याच्याकडे पाहू लागले. झॉम्बींच्या हमल्यातून निसटल्यावर बिहडमध्ये भटकत असताना तिसऱ्या रात्री काही ट्रक, ज्यांना मागे मुर्गीच्या गाडीसारखे पिंजरे होते आणि आत झॉम्बी भरलेले होते, ते रेगिस्तानच्या दिशेने गेले. मला वाटतं चितासिंगच्या अड्ड्यावरच नेलं असेल त्यांना, तो पुढे म्हणाला. काय म्हणतोस भैया, खरंच? मग तू नेऊ शकतोस का सगळ्यांना तिकडे? प्रियंकाने विचारलं. बिलकुल, इथून उत्तर दिशेला आहे ती जागा. गाडीने गेलो तर दहा बारा तासात पोचू, मिलन भैया आत्मविश्वासाने म्हणाला. त्यांना सोबत घेण्याचा आमचा निर्णय चुकला नव्हता तर. रात्र खूप झाली होती. बाहेरच खाटा टाकून आणि प्रत्येकाला जाडजूड रजाया वगैरे देऊन हरिसिंगने आमच्या झोपण्याची व्यवस्था केली. गारगार वाऱ्यात आकाशगंगा पाहत मस्तच झोप लागली. पण उद्या काय होईल अशी धाकधूक सुद्धा मनात होती. सकाळी उठलो तेव्हा लक्ष्मीने बकरीच्या दुधाचा गरमागरम चहा आणि त्यासोबत भरपूर पराठे तयारच ठेवले होते. ते खाऊन आणि त्यांच्या हातात आग्रहाने थोडे पैसे देऊन आम्ही लक्ष्मी आणि तिच्या दोन गोंडस मुलींचा निरोप घेतला.
हरिसिंगने सकाळीच आपल्या मित्राला बोलावून गाडीचं काम करून घेतलं होतं. इंजिनमधल्या काही तांत्रिक अडचणी त्या माणसाने मंग्याला समजावल्या. राजस्थानी भाषेत तो बरंच काही बाही बोलला. त्याचा आम्हाला कळलेला सारांश असा होता. मर्सिडीजचे पार्ट अशा ठिकाणी कुठून मिळणार, म्हणून इतर जुगाड करून गाडी धावण्यालायक बनवली आहे. ती तीन चार दिवस तरी नीट चालेल. एसी चालू करू नका आणि समजा मध्ये कुठे बंद पडली तर तुम्हाला इंजिन पुन्हा चालू होईपर्यंत धक्का मारावा लागेल. या सूचना ऐकून मंग्याने मान हलवली आणि त्या माणसाच्या हातात काही नोटा ठेवल्या. मग हरिसिंगची गळाभेट घेऊन प्रवासाच्या अखेरच्या टप्प्याकडे निघालो. आता मिलन भैया मंग्यासोबत पुढे बसला होता. प्रियंका आमच्यासोबत मागे. विजय, सचिन आणि लिंबाजीची रवानगी धुरंधरसोबत जीपमध्ये केलेली. सचिन जायला तयारच नव्हता, पण विशालने त्याला शुद्ध भाषेत शिव्या देऊन हाकलला. शिवाय मागच्या जीपमध्येच खाण्यापिण्याची सामग्री असल्याने सचिनलाही तितकासा प्रॉब्लेम नव्हता. दुपारपर्यंत आम्ही बराच पल्ला गाठला. एका जुनाट मंदिराच्या सावलीत बसून जेवण केलं. मग पुन्हा पुढे निघालो. आता वाळवंटातून एकच रस्ता धावत होता. कुठेच डावं उजवं वळण नव्हतं. मिलन दिशादर्शन करत होता. ऊन वाढल्याने काहिली होत होती, पण हवेत आर्द्रता नसल्याने घाम फुटत नव्हता. पाण्याच्या बाटल्या मात्र मिनिटामिनिटाला संपायच्या. वाळवंटात अधूनमधून दिसणारे प्रचंड खडक आणि काही कमी उंचीच्या टेकड्या सोडल्या तर हवेला अडथळा करणारं फारसं काही नव्हतं. त्यामुळे तापलेला वारा जोरदार वाहत असे. तो खिडकीतून अंगावर आला की भट्टीत बसल्यासारखं वाटे. सोबत वाळूही उडायची. दर पंधरा मिनिटांनी गाडीचा वायपर चालवून काचेवर बसलेली वाळू साफ करावी लागे. आणि संध्याकाळी चार वाजता अखेर इंजिन पुन्हा बंद पडलं. मंग्या सोडून सगळे खाली धक्का मारायला उतरलो. बराच दम काढून गाडी शंभर मीटरपर्यंत ढकलली, पण ती चालूच होईना. जीपमध्ये बसलेलेही मदतीला आले आणि तेव्हाच आमच्या पाठीमागे एक भयंकर हुंकार निनादला. मी मागे पाहिलं, तो मनुष्यच होता, पण अतिशय धिप्पाड, आडदांड. पण सर्वात प्रथम डोळ्यात भरणारी गोष्ट म्हणजे त्याची अनैसर्गिक उंची. तो कमीत कमी पंधरा ते वीस फूट उंच असावा.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा AapliDuniyadari आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.